नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवरील सराईत गुंडांनी केलेल्या प्राणघातक हल्ल्याच्या विरोधात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ शाखा रिसोड तालुक्यातील सर्व पत्रकारांनी एकत्र येऊन राज्य पत्रकार संघाचे वरिष्ठ पदाधिकारी निलेशजी सोमानी यांच्या निर्देशानुसार, स्थानिक पदाधिकारी यांच्या सूचनेनुसार रिसोडचे तहसीलदार यांच्यामार्फत शासनाला निवेदन देऊन घटनेचा तीव्र निषेध नोंदवून जाहीरपणे धिक्कार करण्यात आला. सदर निवेदनाद्वारे सराईत गुन्हेगारी विरुद्ध मोक्का अंतर्गत कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी जमलेल्या समस्त पत्रकार संघानं केली असून निवेदनातून न्याय हक्काचे सर्व मुद्दे नमूद करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव आदी तालुक्यातील पदाधिकारी यांच्यासह मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते. जनता टाइम्स टीव्ही चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी आत्माराम जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.